तुम्ही काय आणून घातलं त्या म्हशीला? मी दिवसभर राबती तिथं, मी दूध पिळती या, तुम्ही काय केलं?
आणि मग माझ्या घरात खाते की तो?
हा, तुम्हीच माझ्या घरात खाताय माझ्या जीवावर बसून.
हाकलून देईल खाते. हा तो ना
हाकलून देईल आणि हे करील आणि ती करील आणि ह्यांनी म्हणायचं तुकडात देणार नाही आणि दहा मिनिटांतर गुलू गुलू बोलताय घरात.
ही मला लाडी गोडी लावायला.
तुम्हाला शपथ आहे आपापल्या घराची. काय कुणाला सांगू नका. दोन कोटी रुपये हा नाही निघाल्यात भाऊ.
भाऊ दोन कोट?
दोन कोटी रुपये. लय पैसे, लय पैसे. बेहिशोबी मालमत्ता आहे आमच्याकडे.
कुठं आणणार?
कुठ बावळाटच येईल का? अरे बेहिशोबी मालमत्ता कशाला म्हणतात? ही दोन कोट म्हणजे फक्त व्हाईट मनी. असलं ब्लॅक मनी स्वित्झर्लंड म्हणू नको, अमेरिका म्हणू नको, फ्रान्स म्हणू नको, इटली म्हणू नको, जर्मनी म्हणू नको, जपान म्हणू नको, परदेशात ट्रान्सफर.
मी काय म्हणतो,
बटन दाबलं हित ना की परदेशात पैसे.
काळा पैसा.
ए, कुत्र्या, तुला म्हणतो ऐकत नाही. अरे तुझ्या घरची तुला ऐकत. ए, पिंजऱ्यातल्या मास्तर ठोक्यातच पाडेल. बाळा, मला सोड, काही काढू शकता.
काय करत नाही, काय होत नाही, काय होत नाही.
ठोक्यातच पाडेल.
ठोका ठोका रक्कम गेली पंचवीस लाखापर्यंत.
कुणाची?
तुमच्याकडे माझी
हा.
चुलता पुतणी आहे, किती वेळा दिलं पैसे माझे, तेवढं काढून दे. माझा मी बाबा गावाकडे जातो निघून.
हा अण्णा, तुमचं कसं झालंय माहितीये का? दिसला श्रीमंत माणूस की लागलाच पैसे मागायला. हा काय राव अण्णा, तुम्ही राव इथं आल्यापासून कमी जास्त नाही म्हणलं ना, एक चार पाच कोटीचं खाल्लं असेल अण्णा.
मला सोड, मला काही काढू शकतो.
मला माहिती तुझा राग लय बेकार आहे. तू धरल्यावर लय आराडतो रामभाऊ, म्हणून मी म्हणतो.
ए! ए, बिगर धरता मी आराड तू दाखवतो तुला.
जा मार, जा.
ए कुत्र्यानं एके
जा किती जाऊन मार. बारामतीला जायचं, मी कांबून बदलून येतो रामभाऊ. भांडे बसू नको.
बाळ्या.
भांडणाने चांगलं झालं.
आता सुद्धा मारला असतं, पण माझं टेम्परेचर कमी झालंय.
गाडी थांबा.
ए बाळ्या, ए बाळ्या, पळ. ए, ए, ए बाळ्या, पळ.
ओके, आता पक्का कार्यक्रम झाला बरं का.
पक्का.
अहो राहिलेली पाच एकर आहे ना, चुलत्या पुतण्याची अशी जामिनेवारी जाणार.
हा.
पण काही गरज होती का मला सांगा? बरं किती आपण ओढून धरतो तर दगड घेऊन खूनच करतो आणि मारूनच टाकतो.
अहो रामभाऊला पहिल्यापासून अतिथीचं माती करायची सवय आहे. हा?
पण त्या रामभाऊमुळे आपल्या आबरू जाते ना, पोलीस स्टेशनला काय तोंड दाखवाय जागा आहे का आपल्याला?
आपली काय अख्ख्या गावची आबरू जाते. हा?
वरून बघितलं ना, पाठीमाग पाठीमाग.
बघ पाठीमागे जरा, मागून पुढे दिसतं का? प्रत्येक मशीनच्या मागं बघ. काय अरे अरे पकड पकड पकड. धर, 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 धर.